आगामी अचलपूर नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणातून अचलपूरच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेना पक्षाने जोरदार एंट्री केली आहे. नगरपालिकेचे नगराध्यक्षपद महिला सर्वसाधारण गटासाठी आरक्षित झाल्यानंतर उबाठा पक्षाने राधिका अरुण घोटकर यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे त्या उमेदवारी मिळवणाऱ्या पहिला उमेदवार ठरल्या आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे अचलपूरच्या राजकीय वर्तुळात आता हालचालींना वेग आला आहे. जाणून घेऊया याबद्दल सविस्तर.
अचलपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाचे मैदान सजू लागले आहे. हे पद महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने अनेक इच्छुकांमध्ये चुरस निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा पक्षाने सर्वात आधी आपल्या उमेदवाराचे नाव जाहीर केले आहे. राधिका अरुण घोटकर या उबाठा पक्षाच्या अधिकृत उमेदवार असतील. त्यांच्या नावाची घोषणा नुकतीच पक्षाचे नेते अरविंद सावंत आणि उपनेते नितीन देशमुख यांच्यासह स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. राधिका घोटकर यांचे पती अरुण घोटकर हे शहरातील फर्निचर व्यावसायिक असून ते विविध धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय आहेत. 2016च्या निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या सुनीता फिसके यांच्या विजयात अरुण घोटकर यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या याच अनुभवाचा आणि जनसंपर्काचा फायदा राधिका घोटकर यांना होण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की राधिका घोटकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी आणि मनसे अशा विविध पक्षांचा संयुक्त पाठिंबा मिळू शकतो. त्यामुळे अचलपूरची ही निवडणूक अधिकच लक्षवेधी ठरणार आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता विरोधी पक्षांच्या उमेदवाराची घोषणा कधी होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.